नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 31 ऑक्टोबरच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग खूपच मस्त आहे, दिवाळी स्पेशल अगदी. काय होतं इकडे आतमध्ये जीवा आता येतो स्वयंपाकघरामध्ये आणि तो मानिनीला बाहेर काढतो आणि त्याला तर सगळा काही फराळ येत असतो. आणि आता नंदिनी आणि जीवा दोघे मिळून इकडे छानपैकी फराळ करत असतात आणि नंदिनी तर जीवाच्या एकदम प्रेमात पडत असते आणि सारखं सारखं ती त्याच्याकडेच बघत असते. तर दुसरीकडे आता पार्थ बरोबर मानिनीला फसवतो आणि तो खोलीच्या बाहेर पडतो. म्हणजे जे जे काही इतक्या दिवस त्यांचं चिठ्ठ्या टाकून जे काही गेम चालू असतो त्याच्याबरोबर पार्थ उलटा करतो आणि ते खूप छान म्हणजे असं बघण्यासारखं त्यांनी दाखवलेलं आहे. आणि तो नेमकं बाहेर पडतो आणि काव्या तेव्हा स्टूलवरून खाली पडत असते आणि तिला तो बरोबर सावरतो. आणि आता त्याच वेळी तिथे रम्या सुद्धा असते, उभी असते आणि आता सेम ती काव्याची कॉफी करायला जाते आणि तिला बाजूला काढून ती स्टूलवरती चढते जेणेकरून पार्थ तिला सावरेल. आणि आता काव्याबरोबर शक्कल लढवते आणि पार्थला आपल्याजवळ त्यावेळी नेमकं बोलवून घेते आणि पार्थ तर तिच्याजवळ जातो आणि नेमकं इकडे रम्या त्यावेळी नाटक करत असते पडायचं आणि ती खरोखरच खाली पडते आणि तिला जोराचं लागतं. तर त्यानंतर आता पार्थ इकडे स्वयंपाकघरामध्ये जातो काव्यासाठी काहीतरी स्पेशल फराळ बनवायसाठी आणि जीवा नेमका आता त्याला शंकरपाळ्या बनवायसाठी शिकवतो. आणि त्यानंतर जेव्हा पार्थ आता काव्याला टेस्ट करायसाठी देतो सगळ्यांच्या समोर, तर काव्या टेस्ट करते आणि एकदम चुकून बोलून जाते, अगदी जीवाने बनवल्यासारखे झालेले आहेत शंकरपाळ्या. आणि तेव्हा सगळ्यांना तर धक्काच बसतो. आणि आता दुसरीकडे त्याच वेळी नेमकं सुनीताने तो पेनड्राईव्ह तयार केलेला असतो आणि ती आता उद्या मानिनीने तिला फराळासाठी बोलवलेलं असतं आणि त्याच वेळी आता ते पेनड्राईव्ह ती मानिनीला आता गिफ्ट म्हणून देणार आहे. आणि मित्रांनो तो तसा त्यांनी प्रोमो सुद्धा दाखवलेला आहे की सुनीता तो पेनड्राईव्ह घेऊन येते आणि मानिनी आणि विक्रमच्या हातामध्ये देते आणि मानिनी आणि विक्रमने तो पेनड्राईव्ह मधला तो सगळा काही सीन बघितल्यानंतर त्यांना धक्का बसलेला आहे. तर तोपर्यंत मित्रांनो चला आजच्या भागाला आपण सुरुवातीपासून बघूयात. दिवाळीची जोरदार तयारी चालू असते आणि इकडे आतमध्ये नंदिनी सगळी तयारी करत असते आणि इतक्यात मानिनी आता तिथं येते आणि तिला म्हणते, अगं लाडू झाले सुद्धा का तुझे? तर नंदिनी तिला हो असं म्हणते आणि म्हणते, तुम्ही तर काय त्या खोडकर गँगमध्ये अडकला वाटतं, आवाज येत होते मला. तर तेव्हा मानिनी म्हणते, तुला सांगते अगं काव्या आणि पिहू ना कामं तरी करतील, आमचे विक्रम जॉईन झालेत ना त्यांना, त्यांच्यामुळे प्रॉब्लेम होणार आहेत बघ. मी तुला सांगते ते काम सुद्धा करणार नाहीत आणि नुसता धिंगाणा घालत बसतील. बरं ठीक आहे, तुझं कुठवर आलेलं आहे असं विचारते. तर तेव्हा नंदिनी म्हणते, माझ्या ना करंज्या तळून झालेल्या आहेत आणि तुम्ही आता कुठला फराळ करायला आलेला आहात असं सुद्धा ती विचारते. तर तेव्हा मानिनी सांगते, अगं मी चिरोटे करते, अगं माझ्या सासूबाईंना इतक्या कमाल चिरोटे करायच्या ना आणि या पोरांना ना तेच चिरोटे आवडायचे. म्हणजे अक्षरशः गुळाच्या ढेपेला कसे डोंगळे चिकटलेले असतात ना, तशी सगळी नातवंड आजीला चिकटलेली असायची आणि अगदी ना 4-5 चिरोटे खाल्ल्याशिवाय सोडायचे नाहीत, तिथेच बसून राहायची. असं ती सांगत असताना मागून जीवा आलेला असतो आणि तो आता त्या दोघींचं बोलणं ऐकून हसत असतो. तर तेव्हा नंदिनी एकदम म्हणते, म्हणजे तिचं लक्ष नसतं जीवाकडं, ती म्हणते मी समजू शकते, म्हणजे जीवा तर बसून राहू शकतच नाहीत, त्यांचा स्वभावच आहे तसा, पण पार्थ पण असे आहेत. तर जीवा आता म्हणतो ऐकतोय हा मी सगळं सगळं ऐकतोय, माझा काय बसून राहायचा स्वभाव होता. बाय the way Parth दादा सगळ्यात जास्त डांबरट होता लहानपणी, सगळ्यात जास्त ना मार तो खायचा आजीचा. अगं तुला काय माहिती, असं तो सगळं काही बोलत असताना नंदिनी आणि मानिनी तर गालातल्या गालात हसत असतात. तर जीवा पुढे म्हणतो तुला काय माहिती, मी ना आजीने बनवलेला फराळ खायचो आणि फटके तो खायचा. तर नंदिनी म्हणते आणि ते फटके खात असताना तुम्ही तर एन्जॉय करायचा बरोबर ना. तर मानिनी म्हणते अगं नाही नाही, तुला मी सांगू का त्या बाबतीत दोघे ना एकमेकांना अगदी जीव लावायचे, म्हणजे एकाला ओरडा बसला ना की दोघे सुद्धा नाराज होऊन बसायचे, अगदी फट्टू व्हायचे. म्हणजे अगदी ना आजीने 2-3 चिरोटे परत खायला घातल्याशिवाय हसायचे सुद्धा नाहीत दोघे सुद्धा. तर तेव्हा जीवा सांगतो पण आजी ना कमाल फराळ करायची, म्हणजे अगं तिच्या हातचा फराळ खाल्ला ना की रुसवा कुठल्या कुठे निघून जायचा, असं म्हणून तो हसत सांगत असतो. तर मानिनी म्हणते हा तिच्यामधले हे गुण मात्र तू घेतले आहेस हा जीवा. तर जीवा म्हणतो घेतलेत ना, मान्य आहे ना तुला, मग आता या क्षणी मी तुला निक्षून सांगतोय म्हातारे, तू ना किचन मधून हलायचं आणि बाहेर जाऊन आराम करायचं, हा तुझा श्रावण बाळच ना स्वतःच्या हाताने फराळ करणार आहे आणि तुला खाऊ घालणार आहे. तर तेव्हा नंदिनी तर डोळे मोठे करूनच जीवाकडे बघू लागते आणि मानिनी त्याला म्हणते अरे मेल्या, अर्धा निम्मा फराळ तर झालेला आहे आणि मला म्हातारे म्हणतोस, तुझ्यापेक्षा 100 कामं मी जास्त करते घरामध्ये. तर तेव्हा जीवा आता हात जोडतो आणि म्हणतो I know I know, आणि नंदिनीचं लक्ष नसताना म्हणतो जाशील जाशील का इथून, जाशील का. तर तेव्हा मानिनी म्हणते अच्छा अच्छा असं आहे का, फराळ करताना तुम्हाला दोघांना प्रायव्हसी हवी आहे का, ठीक आहे आता माझा पार्थच बापडा चांगला आहे, मी त्याच्याकडेच जाते, तुम्ही करा फराळ, असं म्हणून ती आता तिथून बाहेर निघून जाते. तर तेव्हा आता नंदिनी तिला थांबवत असे तर मानिनी काही ऐकत नाही आणि निघून जाते आणि जीवाला म्हणते हे काय आहे सगळं आणि आता काय फराळ करणार आहे एवढा तुम्ही. तर तेव्हा जीवा म्हणतो हा मी ना दादाच्या फेवरेट चकल्या करणार आहे, तू करशील का हेल्प. तर तेव्हा नंदिनी म्हणते हवी आहे का माझी हेल्प. तर जीवा म्हणतो जमेल का तुला, असं म्हणून तो हसू लागतो आणि आता जीवा चकल्या करायला सुरुवात करतो आणि नंदिनी त्याला मदत करू लागते आणि मदत करत असताना ती त्याच्याकडे एकसारखी म्हणजे चोरून चोरून बघत असते. आणि आता मात्र नंदिनी जीवाबद्दल खूप खुश असते आणि त्याच्या प्रेमामध्ये ती पडत असते आणि खूप आतल्या आत मनात हसत असते. आणि जेव्हा आता जीवा तिच्याकडे बघतो तर तेव्हा ती आपली नजर चोरते आणि त्याला मदत करू लागते. आणि इथे छान असं त्या दोघांच्या मध्ये रोमॅन्टिक वातावरण झालेलं असतं. आणि आता जीवा चकल्या करू लागतो आणि नंदिनी त्याच्याकडे बघून मस्त मस्त असं म्हणत असते. आणि त्यानंतर आता जीवा चकल्या तळू सुद्धा लागतो. तर नंदिनी त्याला मदत करत असते आणि तिला तर जीवा सगळं काही करत असलेलं बघून आश्चर्य वाटत असतं. आणि त्यानंतर आता नंदिनी चकल्या तळू लागते आणि चकल्या तळत असताना परत ती जीवाकडे एकसारखी बघू लागते आणि जीवा तर तिला खूप आवडू लागतो. तर आता दुसरीकडे मानिनी खरोखरच पार्थकडे जाते आणि पार्थ छान असा तयार झालेला असतो. तर तेव्हा मानिनी त्याला म्हणते, अरे हिरो काय तयार होऊन चाललात कुठे? तर तेव्हा पार्थ म्हणतो, अगं आई दिवाळी आहे, तयारी करायला नको काय, मी आलोच असं म्हणून तो चाललेला असतो. तर तेव्हा मानिनी त्याला थांबवते, अरे आलोच म्हणजे काय, तुझा काय बाहेर जायचा प्लॅन आहे का काय? अरे वेडा आहेस की काय? अरे बाहेर नाही जायचं पार्थ, तू आता आराम कर. आणि बाजूला बघते तर त्याने गोळ्या पण घेतलेल्या नसतात. तर तेव्हा मानिनी त्याच्या हाताला पकडते आणि म्हणते, अरे तू इकडे ये, तू गोळ्या पण घेतलेल्या नाही आहेस, चल गोळ्या घे अगोदर असं म्हणून ती आता त्याला गोळ्या देऊ लागते. तर पार्थ निमूटपणे आता गोळ्या घेतो आणि म्हणतो, ए बघ आता मी तुझ्या म्हणण्याप्रमाणे गोळी घेतलेली आहे, आता मी जातो असं म्हणून तो चाललेला असतो. तर तेव्हा मानिनी त्याला थांबवते आणि म्हणते, अरे पार्थ कुठे चाललेला आहेस तू? अरे तू कुठे सुद्धा जायचं नाही आहेस, तुला आरामाची गरज आहे, तुला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे आराम कर. तर पार्थ म्हणतो, अगं आई आराम करून करून कंटाळा आलेला आहे, अगं तुला माहिती आहे काय मला इथं भाजल्यामुळे बाबा मला बाहेरही जाऊ देत नाहीत, ऑफिसलाही जाऊ देत नाहीयेत. अगं ऑफिसच्या लोकांना, स्टाफला मी दिवाळी हॅम्पर देतो तुला माहिती आहे, आणि तू मला घराच्या बाहेर जाऊ देत नाहीयेस, अगं जाऊ दे ना आई असं म्हणून तो आता मानिनीच्या पायाच पडू लागतो. तर तेव्हा मानिनी त्याला फटके मारू लागते आणि म्हणते, अरे तू लहान आहेस का, वेडा आहेस का, उठ उठ उठून बस आणि हे बघ आईचं ऐकायचं. तर तेव्हा पार्थ म्हणतो, हे बघ आई अगं बाहेर दिवाळी आहे, छान माहोल झालेला आहे, सगळे दिवाळीची तयारी करतायत. तर मानिनी त्याला म्हणते, अरे थोडे दिवस असं काय करतोयस, आणि तुला आत्ता असं वाटत असेल की तुझी आई दुष्ट आहे. तर तेव्हा पार्थ म्हणतो, वाटतच आहे मला. तर तेव्हा मानिनी म्हणते, वाटू दे तरी सुद्धा तुझी तब्येत आत्ता महत्वाची आहे, पडून राहा बरं, चल चल. तर पार्थ म्हणतो, हे बघ आई मी तुझं ऐकलेलं आहे की नाही, आता तू माझं ऐकायचं आहेस, मी म्हणतोय बाहेर जायचं आणि तू म्हणतेस नाही जायचं, आपलं एकमत होत नाहीये ना. तर मानिनी म्हणते, एक मिनिट, एकमतचा प्रश्न येतच नाहीये, आई म्हणून मी हट्टच करत आहे. तर पार्थ म्हणतोय, बघ मग मी मुलगा म्हणून हट्ट करतोय असं समज, आपण एक काम करूया, आपण चिट्टा काढूयात. तर तेव्हा मानिनी नाही म्हणत असे तर पार्थ म्हणतो, हो हो अच्छा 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 मी आलो आलोच आलोच असं म्हणतो आता चिट्ट्या पाडायसाठी लगेच जातो. तर मानिनी म्हणते, हा चिट्ट्या काय तुझ्या आधीच रेडी होत्या वाटतं. तर पार्थ म्हणतो, आधी कशा असतील तयार. तर मानिनी म्हणते, अरे इतक्या लवकर तयार पण झाल्या. तर पार्थ म्हणतो, मी कोण आहे सांग बरं असं म्हणतो आता चिट्ट्या उधळतो. तर आता मानिनी म्हणते, मी एका अटीवरती खेळणार आहे. तर पार्थ म्हणतो, विचारतो कुठल्या अटीवर.
तर मानिनी म्हणते मला तुझा आणि तुझ्या बाबांचा पॅटर्न माहिती आहे, कळलं का? अरे तू ना तुझ्या बाबांचाच मुलगा आहेस, कळलं ना? त्यामुळे मला माहिती आहे की या सगळ्या चिठ्ठ्यांवर तू ना मी बाहेर जाऊ शकतो एवढंच लिहिलेलं असणार आहेस. त्यामुळे मी आता तर हा खेळ खेळणारच आहे आणि मी जी चिठ्ठी उचलीन ना त्याच्यामध्ये जे काही लिहिलेलं असेल ना त्याच्याबरोबर तू विरुद्ध करणार आहेस, असं तिने म्हटल्यानंतर आता पार्थ म्हणतो अगं कशाला हे चिठ्ठ्या वगैरे नको खेळायला, जाऊ दे तिकडे जाऊ दे, आणि आता तुला माहिती आहे ना तर कशाला उगीच फॉर्मॅलिटी, असं तो बोलत असताना मानिनी म्हणते नाही नाही आता तर हे खेळायचंच, आता मी चिठ्ठी उचलणारच. आणि म्हणते इतकी वर्ष ना तुम्ही मुला आणि वडील मिळून ना मला घोळात घेता ना, आता मी घोळात येणार नाही. तर तेव्हा पार्थ म्हणतो अगं आई मी तुझं असं गोड गोजीरं छान छान बाळ आहे का नाही? तर तेव्हा मानिनी म्हणते हो गोड गोजीरं 6 फूट दाढी वाढलेलं छान लेकरू आहे, पण आता ना तू माझंच ऐकायचं आहेस आणि टाक त्या चिठ्ठ्या टाक असं म्हणून ओरडते. तर पार्थ म्हणतो तू ना खूप हट्टी झाली आहेस बरं का, असं म्हणून तो परत चिठ्ठ्या टाकतो. तर तेव्हा मानिनी म्हणते काय करायचं या आईचं, आई तर खूप हट्टी झालेली आहे. तर मानिनी आता परत म्हणते आता मी चिठ्ठ्या उचलणार आणि तू बरोबर त्याच्या विरुद्ध करायचं, आणि बघू बघू असं म्हणून ती आता एवढ्या चिठ्ठ्या आहेत आता कुठली चिठ्ठी उचलू असं म्हणून एक चिठ्ठी उचलते आणि त्याच्यामध्ये ना बरोबर पार्थने उलटच लिहिलेलं असतं की मी बाहेर जाऊ शकत नाही. तर तेव्हा पार्थ म्हणतो मी बाहेर जाऊ शकत नाही म्हणजे त्याच्या विरुद्ध मी बाहेर जाऊ शकतो म्हणजे मी जिंकलो, येस, असं म्हणून तो खूप आनंदित होतो. तर आता मानिनी त्याला म्हणते तू गप्प बसा, तू मुद्दामून केलेलं आहेस ना हे, अरे तू लबाडी केलेली आहेस, this is not fair. तर पार्थ आता म्हणतो बघ आई मी लबाडी वगैरे काही केलेलं नाही, मी चाललो. तर तेव्हा मानिनी म्हणते बघ तू लहानपणापासून म्हणतोस की नाही एक डाव भूताचा, आता मी दुसरी चिठ्ठी उचलते, थांब, हो मी आता आई म्हणून काहीही करणार, थांब थांब असं म्हणून ती आता दुसरी चिठ्ठी उचलते. तर त्याच्यामध्ये परत लिहिलेलं असतं की मी बाहेर जाऊ शकत नाही. तर पार्थ परत म्हणतो येस मी परत जिंकलो. तर तेव्हा मानिनी आता तिसरी चिठ्ठी उचलते आणि त्यामध्ये सुद्धा तसंच लिहिलेलं असतं. तर मानिनी म्हणते बघ हे असं चिटिंग करायचं नाही. तर पार्थ म्हणतोय बघ बाबांनी ना तुला माझा पॅटर्न सांगितलेला होता, पण मी आता माझा पॅटर्न बदलणार, मी आता बाहेर जाऊ शकत नाही असं म्हणजे मी आता बाहेर जाऊ शकतो, कळलं का किती आई गोड आहेस तू, असं म्हणून तो आता बाहेर पळतच सुटतो आणि मानिनीचं काही एक ऐकत नाही. तर मानिनी हसू लागते आणि म्हणते कठीण आहे बाबा, विक्रम ना यांनी तर सगळ्या मुलांना बिघडवून ठेवलेलं आहे अगदी. तर इकडे बाहेर विक्रम आता छोटे आकाश दिवे लावत असतो, इतक्यातच त्याला कोणाचा तरी फोन येतो आणि त्याला तर मीनाक्षीचा फोन आलेला असतो. आणि आता विक्रम स्टूलवरून खाली उतरतो आणि मीनाक्षी सोबत बोलू लागतो आणि फोनवरती बोलत बोलत तो बाजूला जातो. तर तेव्हा पिहू म्हणते की अरे मामा कंदील, तू कंदील घेऊन कुठं चाललायस असं म्हणून ती त्याच्याकडे जाते. तर तेव्हा आता ती विक्रमच्या मागं गेलेली असते आणि आता काव्या स्टूलवरती चढू लागते आणि स्टूलवरती चढून ती छोटे आकाशदिवे लावायचा प्रयत्न करत असताना तिचा तर तोल जातो आणि ती खाली कोसळणारच असते. इतक्यात आता पार्थ तिथं येतो आणि तिला पकडतो आणि तिला खाली पडण्यापासून सावरतो आणि तिला तो पकडून असतो. तर तेव्हा मागून तिथे रम्या सुद्धा आलेली असते आणि ते सगळं बघत असताना तिला खूप आता त्रास होऊ लागतो. तर पार्थ आता काव्याच्या नजरेत बघत असतो आणि काव्या सुद्धा आता पार्थच्या नजरेत बघत असते. तर पार्थ आता काव्याला म्हणतो प्रेमात पडायचं तर स्टुलावरून पडताय. आणि त्यानंतर आता काव्या जरासं पार्थवरती चिडते आणि लगेचच त्याच्यापासून बाजूला होऊन त्याला म्हणते देशमुख काय म्हणालात तुम्ही? तर पार्थ तिला म्हणतो मी आलो नसतो तर स्टूलवरून पडला असतात ना तुम्ही? तर काव्या म्हणते आलो नसतो तर ना, पण आलात ना, सावरलात ना मला, झालं तर मग. पण मला एक गोष्ट सांगा, असं कसं काय येता हो तुम्ही नेहमी मला सावरायला? तर पार्थ म्हणतो कसं सावरायला येतो ते मला माहिती नाही, पण बहुतेक डेस्टिनीलाच असं वाटत असावं की मीच तुम्हाला सावरायला यावं म्हणून येत असेन, पण मी वाचवल्यानंतर तुम्ही असं फिसकारून अंगावर काय येता हो? तर तेव्हा काव्या म्हणते काहीही काय बोलता हो देशमुख, आत्ता कुठं फिसकारले मी तुमच्यावर? तर पार्थ म्हणतो फिसकारला नाही, पण आत्ता डोळे वटारून बघितलं ना माझ्याकडे, ऍक्च्युली ना तुम्ही त्या मोमेंटला thank you म्हणायला हवं होतं. तर काव्या म्हणते अच्छा असं आहे का, म्हणजे हा सगळा खटाटोप एक thank you ऐकण्यासाठी चाललेला होता. तर तेव्हा पार्थ आता इकडे तिकडे बघू लागतो. तर काव्या म्हणते बरं ठीक आहे मग नका सावरू मला. तर तेव्हा पार्थ म्हणतो मी स्वतःहून इथे आलेलो नाहीये, मैं यहाँ पे आया नहीं हूँ, लाया गया हूँ. तर काव्या विचारते कोणी आणलं तुम्हाला इथे? तर पार्थ म्हणतो सांगितलं ना डेस्टिनीने. तर काव्या म्हणजे तुम्ही आणि तुमची डेस्टिनी, आणि जा ना आता कामं करा, मला पण करू देत. तर तेव्हा पार्थ म्हणतो नाही नाही तुम्ही स्टूलवरती चढा ना, मी सावरायला थांबतो ना तुम्हाला इथे. तर काव्या त्याच्यावर ओरडते माझं मी बघेन, काही गरज नाहीये असं म्हणून ती आता परत स्टूलवरती चढत असते आणि त्याला म्हणते जा ना तुम्ही कामं करा ना तुमची तुमची. तर आता रम्याने ते सगळं काही बघितलेलं असतं आणि ती खूप रागाला आलेली असते आणि ती मनात म्हणते ही काव्या ना मुद्दामून लाडीत भांडते पार्थशी माझ्यासमोर, मला ना जेलस फील व्हावं म्हणून, आता ना मी हिच्या प्लॅन मधली हवाच काढते असं म्हणून ती आता पुढे येते आणि काव्याला म्हणते काव्या काय ग अशी कशी पडलीस, नाही म्हणजे एवढी नाजूक आहेस का तू, एक काम कर ते दे इकडे मी लावते कंदील असं म्हणून ती आता तिला स्टूलवरून खाली उतरवतेच आणि तिला तिथून जायला सांगते. तर काव्या सुद्धा आता तिथून निघून बाजूला जाते आणि आता रम्या पार्थला आपल्या जवळ बोलवते आणि म्हणते पार्थ जरा प्लीज पकडशील का? आणि तेव्हा पार्थ सुद्धा तिच्याजवळ येतो आणि एक कंदील पकडतो. तर आता रम्या स्टूलवरती चढते आणि मनात म्हणते हिला काय वाटलं, पार्थ काय फक्त हिलाच पडताना सावरू शकतो का, आता बघ काव्या आता तुझ्या समोर ना मी पार्थच्या कवेत असेन असं ती मनात बोलत असते आणि ती आता मुद्दामून पडायचं नाटक करत असते. इतक्यातच आता काव्या पार्थला हाक मारते, देशमुख जरा इकडे या हो. आणि तिने हाक मारल्यानंतर रम्या तर इकडे पडत असते आणि पार्थ आता लगेच काव्याकडे जात असतो. तर रम्या तिचा जो उद्देश असतो की पार्थ तिला सावरेल, तर तसं काही होतच नाही आणि रम्या जोराची खाली आपटते आणि जोराने ओरडू लागते, अगं आई ग आई. आणि तेव्हा काव्या लगेच उठून तिथं येते आणि रम्या म्हणत असते पार्थ पार्थ. तर तेव्हा काव्या पार्थला थांबवते आणि रम्याला म्हणते इकडं इकडं माझ्याकडं हात दे आणि सावकाश रम्या, अगं लक्ष द्यायचं ना काम करताना, उठ बरं असं म्हणून तिला आता ती उठवते आणि पार्थला तिला हातच लावू देत नाही आणि रम्याला म्हणते अगं लक्ष कुठं असतं ग तुझं रम्या. तर इतक्यात पिहू सुद्धा तिथं येते आणि म्हणते अगं काय झालं. तर तेव्हा आता काव्या पिहूला म्हणते अगं पडल्या रम्या मॅडम पडल्या. तर तेव्हा आता पिहू हसू लागते. तर रम्या पिहूवरती ओरडते आणि म्हणते अगं पिहू गप्प बस. तर काव्या रम्याला म्हणते तिला कशाला ओरडतेस, अगं तुझं लक्ष नव्हतं, चूक तुझी आहे, तिला कशाला ओरडायचं. आणि कसं आहे ना मुळात रम्या, तोंडावर पडणं ही सवयच आहे तुझी. तर असं त्याने म्हटल्यानंतर आता रम्या ते हातामधलं कंदील असं ते देते फेकून आणि रागा रागा तिथून निघून जाते. तर इतक्यातच आता विक्रम परत येतो आणि म्हणतो अगं काय हे काव्या पिहू, तुमचं कंदील लावून अजून झालेलं नाहीये आणि त्या पणत्या पण लावायच्या आहेत, चला चला असं म्हणतो, गडबड करू लागतो. तर तेव्हा आता पार्थकडे बघून तो म्हणतो अरे काय रे, आणि फटाके आणायला आपण दोघांनी जायचं होतं ना, तो एकटाच जाऊन घेऊन आलास. तर तेव्हा पार्थ म्हणतो अहो रूम मध्ये बसून ना बोर झालेलो होतो, पण तुमची ती टेक्निक पॅटर्न नाही वापरला, मी वेगळा पॅटर्न वापरला, आईला गंडवलं आणि गेलो घराच्या बाहेर आणि फटाके घेऊन आलो. आणि इतक्यातच त्याला किचनमधून छानपैकी सुगंध येऊ लागतो आणि तो म्हणतो बाबा किचनमधून तर छान खमंग सुगंध येतोय. तर विक्रम सुद्धा म्हणतो हो रे हो. तर तेव्हा पार्थ म्हणतो हे घ्या, तुमच्या हातात घ्या हे सगळं काही, मी जातो, तुम्ही लावा दिवे आणि हो सावकाश त्या स्टूलवरून सावकाश, नाहीतर काहीतरी व्हायचं आणि तुम्हाला सावरायला ना आईला यावं लागायचं, असं म्हणून तो तिथून निघून जातो. तर विक्रम म्हणतो अरे ये, ये थांब थांब, आणि म्हणतो बाबाला सुद्धा गंडवायला लागला हा. तर त्यानंतर आता पार्थ इकडे स्वयंपाकघरामध्ये येतो आणि आई असं म्हणत असताना समोर बघतो तर तिथे जीवा आणि नंदिनी असतात आणि त्या दोघांना म्हणतो अरे तुम्ही दोघं बनवताय फराळ, अरे अख्ख्या घरामध्ये दरवळतोय सुगंध फराळाचा, माहितीये का. तर जेव्हा त्याला म्हणतो अरे काय सांगतोयस, तर तेव्हा पार्थ म्हणतो अरे खरंच. आणि नंदिनीला विचारतो Nandini can I have one. तर नंदिनी म्हणते अहो विचारायचं काय आहे त्यात, तुम्हाला हव्या तेवढ्या घ्या. तर जीवा सुद्धा म्हणतो आता पटकन टेस्ट कर चकली आणि कशी झाली आहे सांग. तर पार्थ लगेचच एक चकली घेतो आणि टेस्ट करतो आणि म्हणतो अरे काय कमाल खुसखुशीत चकली झालेली आहे, तळले मस्त छान झालेली आहे. आणि जीवाला म्हणतो अरे तुला सगळा फराळ जमतो रे, मला नाही जमत. तर नंदिनी म्हणते अहो पार्थ सगळ्यांनाच सगळं कसं काय जमेल, आता तुम्ही काव्याचं इतकं सुंदर चित्र काढलं, जीवांना जमणार आहे का तसं, असं नंदिनीने म्हटल्यानंतर आता जीवाला त्या गोष्टीचं थोडंसं वाईट वाटतं आणि त्याला आता तो क्षण आठवतो ज्यावेळेस त्याने काव्याचं एकदम सुंदर चित्र काढलेलं असतं आणि काव्याला ते दाखवलेलं असतं आणि त्या विचारातच आता जीवाला भाजतं आणि जीवा एकदमच जोराने ओरडतो. तर नंदिनी आता लगेचच जीवाकडे धावत जाते आणि जीवा बघू काय झालं तुम्हाला, काय हे तुम्ही हात भाजला तुमचा, काय तुम्ही पण, आणि एकदम काळजीने त्याला विचारू लागते काय हे तुमचं खूप त्रास होतोय का तुम्हाला? आणि एक काम करा, तुम्ही पाण्याखाली हात धरा, तुम्हाला बरं वाटेल. नाहीतर तुम्ही एक काम करा, तुम्ही बाहेर बसा, मी तुमच्या हाताला क्रीम लावून देते. आणि माझं चुकलं, माझं चुकलं, मी तुम्हाला ना गॅसजवळ येऊच द्यायला नको होतं. आधीच ना तुम्हाला आगीपासून धोका आहे आणि मी काय हे तुम्हाला फराळ करायला सांगते, चला तुम्ही जा, तुम्ही बाहेर जा. असं ती सर्व काही म्हणत असताना इकडे पार्थ थोडासा हसत असतो तिचं ते सर्व काही बघून. तर जीवाला ती काही बोलूच देत नसते. आणि आता जीवा तिला म्हणतो, एक एक मिनिट अगं जरासं शांत हो, अगं मला असा काही खूप मोठा चटका वगैरे बसलेला नाहीये, I am okay. तर नंदिनी आणि परत काळजीने त्याला विचारू लागते, नाही बघू फोड तर वगैरे आला नाहीये ना तुम्हाला? तर जेव्हा म्हणतो नाही आलेला, बघ दिसते का तुला, कुठेही फोड आलेला नाहीये, चिल चिल, आणि यापुढे ना मी सगळं काही काम सांभाळून करेन, ओके. तर तेव्हा पार्थ म्हणतो, हो तू सांभाळून काम करशील, पण तुला अजून एखादा जर चटका बसला तर ना तुझी बायको ना माझं घर उन्हात बांधेल, उन्हात उन्हात. असं म्हटल्यानंतर आता जीवा मोठमोठ्याने हसू लागतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते, काय कसे आहात तुम्ही दोघं सुद्धा? आणि जीवाला म्हणते, जीवा तुमच्या बाबतीत ना मागच्या वेळी जे काही घडलं होतं ना ते आठवलं ना तरी काळजात चर्र होतं माझ्या, आणि ही गोष्ट तुम्ही दोघांनी अशी गमतीत नाही घ्यायची हं. असं तिने म्हटल्यानंतर जीवा म्हणतो, अरे दादा हे काय चाललंय तुझं, ऐक ना, हे बघ. असं म्हणून तो आता नंदिनी समोर कान पकडतो आणि म्हणतो, I am so sorry, पुन्हा असं होणार नाही चकाचक बाई, ओके. आणि पार्थला म्हणतो, अरे दादा तू काय हसत बसलेला आहेस, घे ना चकली अजून. तर तेव्हा पार्थ म्हणतो, मी घेतो रे चकली, पण तू जरा मला थोडी मदत करशील का, म्हणजे तुझ्या बायकोची परवानगी असेल तर. हा. तर तेव्हा जीवा म्हणतो, अरे दादा हुकूम बोल, तुला काय पाहिजे? तर तेव्हा पार्थ म्हणतो, ऍक्च्युली ना मला माझ्या मांजरीसाठी छान फराळ बनवायचा आहे, मला शिकवशील का? तर तेव्हा जीवा म्हणतो, अरे भाई नेकी और पूछ पूछ, काय शिकवू सांग तुला. आणि म्हणतो, अरे करंजा शिकवू का करंजा? तर तेव्हा पार्थ म्हणतो, हो हो करंजा करंजा, कशा कशा बनवायच्या सांग बरं. तर तेव्हा जीवा म्हणतो, अरे भाई जाम सोप्या जाम सोप्या, हे बघ काय करायचं ना, पहिला मैदा आणि तूप एकत्र करून छान पीठ तयार करायचं आणि ॲट the same time किसलेलं सुकं खोबरं, त्याच्यानंतर रवा, काजू बदाम तूप आणि पिठी साखर आणि वेलची पूड हे सगळं मिश्रण ना तयार करायचं, त्याला सारण असं म्हणतात. आणि त्यानंतर ते सारण छान असं त्या पिठाच्या पाळीमध्ये भरायचं आणि त्या करंज्या घेऊन असं छान वरच्यावरती तेलाचे तळायच्या, मग करंज्या रेडी. तर तेव्हा पार्थ म्हणतो, हा रेडी का? अरे ही जरा छोटी रेसिपी आहे रे, खूप छोटी आहे, खूप छोटी, जरा मोठी सांग मोठी. असं म्हणून तो म्हटल्यानंतर नंदिनी हसू लागते. तर तेव्हा जीवा म्हणतो, अरे बाई बेसनाचे लाडू. तर तेव्हा आता पार्थ सुद्धा खुश होतो, हा बेसनाचे लाडू. तर तेव्हा आता जीवा बेसनाच्या लाडूची रेसिपी पार्थला सांगू लागतो, म्हणतो हे बघ बेसनाचं पीठ असं छान ना तुपामध्ये भाजून घ्यायचं, लालसर होऊ द्यायचं आणि एकदा का मग ते थंड झालं की मग त्यामध्ये पिठी साखर, वेलची पूड सगळं काही घालून एकत्र करायचं. आणि त्यानंतर भाई मग मेन टास्क, आणि लाडू असे छान वळायचे, गोल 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 करायचे. तर तेव्हा आता पार्थ म्हणतो, अरे ही माझ्यासाठी बला आहे, कळलं ना.
काहीतरी मोठं सांग ना, मोठं, असं म्हणून तो एकदम छोटा हात करून दाखवतो. तर तेव्हा आता जीवा म्हणतो, अरे मोठं काय सांगू तुला, असं म्हणता म्हणता त्याला आठवतं आणि तो म्हणतो, हा अरे थांब, पोह्याचा चिवडा. आणि परत म्हणतो, नाही बाय, शेव शिकवतो. आणि परत म्हणतो, नाही बाय, तुला ना मी ओल्या नारळाच्या करंज्या शिकवतो. आणि नाही बाई, मी तुला अनारसे शिकवतो. तर तेव्हा नंदिनी म्हणते, अरे काय चाललंय तुमचं, अनारसे करणं एवढं सोपं आहे का? आणि म्हणते, थांबा तुम्ही पार्थ ना रवा साखर तूप घालून ना शंकरपाळ्याचं पीठ रेडी केलेलं आहे. आणि जीवाला म्हणते, जीवा तुम्ही त्यांना शंकरपाळ्या शिकवा आणि मग त्या पटकन होतील. तर पार्थ म्हणतो, हा करेक्ट आहे, शंकरपाळ्याच बनवूयात. आणि इतक्यातच आता जीवा म्हणतो, काव्याच्या फेवरेट सुद्धा आहेत. आणि आता त्याला ते रिअलाइज होतं की तो चुकून बोलून गेलेला असतो. तर नंदिनी म्हणते, अरे वा, असं म्हणून ते आता दोघे सुद्धा आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागते. आणि नंदिनी आता विचारते, तुम्हाला कसं काय माहिती? तर तेव्हा आता जीवा गडबडतो आणि म्हणतो, नाही नाही, मगाशी काय झालं होतं, आई आहे ना काव्याला मगाशी सांगत होती की मला फराळ खूप छान बनवता येतो म्हणून. तेव्हा आमचं बोलणं झालं आणि तेव्हा तिने मला सांगितलं की तिला शंकरपाळ्या खूप आवडतात. आणि परत तो आता लगेचच मूड चेंज करतो आणि म्हणतो, अरे काय आपण, अरे भाई शंकरपाळ्या. आणि त्यानंतर पार्थ सुद्धा ओरडतो, शंकरपाळ्या. तर जीवा म्हणतो, हा शंकरपाळ्याचा विषय हार्ड, असं म्हणते. दोघं सुद्धा दंगा करू लागतात. तर पार्थ विचारतो, अरे सांग ना कशा शंकरपाळ्या बनवायच्या. तर जीवा म्हणतो, अरे भाई मी सांगतो ना शंकरपाळ्या कशा बनवायच्या. तर नंदिनी म्हणते, थांबा मी पीठ आणते. तर पार्थ म्हणतो, अशी शंकरपाळी बनवतो ना तू बघच आता. तर नंदिनी आता पीठ घेऊन येते आणि म्हणते, बरं बरं हे शंकरपाळीचं पीठ आहे, हे घ्या आणि तुमचं चालू द्या, असं म्हणून ती आता तिथून निघून जाते. तर पार्थ म्हणतो, अरे काही चपाती बनवायची आहे का? तर जीवा म्हणतो, अरे चपाती नाही रे, शंकरपाळ्या. तर पार्थ म्हणतो, मी बनवणार, मी बनवणार. तर जीवा म्हणतो, अरे आधी शिक तरी, असं म्हणून तो आता त्याला शिकवू लागतो. तर आता त्यानंतर करंज्या करायचा तो जो चमचा असतो ते हातामध्ये घेऊन, हे काय इथं काय ठेवलंय, गाडी गाडी खेळायला ठेवलंय की काय? तर तेव्हा जीवा म्हणतो, अरे गाडी गाडी नाही आहे रे खेळायचं, त्याने शंकरपाळ्या बनवायच्या आहेत, असं काय तू हे बघ, असं म्हणून तो आता छानपैकी ते मळलेलं पीठ आपल्या हातामध्ये घेतो आणि पार्थला शंकरपाळ्या करायला शिकवू लागतो. तर पार्थ आता त्याच्या हातामधून घेऊन स्वतः सुद्धा ते करू लागतो आणि पार्थ आता लाटू सुद्धा लागतो आणि त्यानंतर जीवाने सांगितल्याप्रमाणे त्याचे कट सुद्धा करू लागतो आणि त्यानंतर आता जीवाला त्या शंकरपाळ्या तेलात टाकायला मदत सुद्धा करू लागतो आणि दोघे सुद्धा मिळून आता छान अशा शंकरपाळ्या करू लागतात आणि दोघे सुद्धा एन्जॉय करत असतात. आणि मित्रांनो, आजचा भाग येथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत तर पार्थ आता काव्याला सगळ्यांच्या समोर सांगतो, या स्पेशल शंकरपाळ्या तुमच्यासाठी. तर तेव्हा आता काव्या म्हणते, हे स्पेशल काम कोणी केलं, पार्थने केलेलं आहे का कोणी केलेलं आहे? तर तेव्हा नंदिनी सांगते, पार्थने केलेलं आहे. तर काव्या म्हणते, खरंच? तर तेव्हा नंदिनी म्हणते, अगं काव्या आधी शंकरपाळी टेस्ट तरी करून बघ कशी झालेली आहे. तर चक्क काव्या आता शंकरपाळी टेस्ट करते आणि डोळे मिटूनच म्हणते, अगदी जीवाने केल्यासारखी झालेली आहे. आणि तेव्हा जीवा समोरच बसलेला असतो आणि त्याला तर चांगला मोठा धक्काच बसतो आणि पार्थ आता काव्याकडे धक्क्याने बघू लागतो. आणि त्यानंतर आता इकडे सुनीताच्या हातामध्ये पेन ड्राईव्ह असतो आणि ती म्हणत असते, मानिनी उद्या तू मला फराळाला बोलवलेलं आहेस ना, मग मी आता तुला उद्या दिवाळी गिफ्ट देणार आहे. तर इकडे आता मानिनी दोन्ही सुनांना दागिने गिफ्ट करत असते. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि भेटूया परत उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.